नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel science and education कॉरिडॉरमध्ये आपले सर्वांचे स्वागत. झटपट प्रश्नावली बीएड सीईटी दोन हजार चोवीस आपली परीक्षा म्हणजेच चार, पाच व सहा मार्च दोन हजार चोवीस या संदर्भातील हा व्हिडिओ. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रो, मागील व्हिडिओमध्ये आपण दोनशे प्रश्न पाहिलेले आहेत झटपट प्रश्नावलीमध्ये. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. संत तुकाराम महाराजांची समाधी कोठे आहे? ऑप्शन दोन देहू येथे आपल्याला संत तुकाराम महाराजांची समाधी पाहायला मिळते. आळंदी येथे संत ज्ञानेश्वरांची समाधी, तर आपेगाव हे ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मगाव, ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात घ्यावी. मदर तेरेसा यांना कोणत्या क्षेत्रातील नोबेल पारितोषिक मिळाले? तर विद्यार्थी मित्रो, शांतता या क्षेत्रामध्ये म मदर तेरेसा यांना प्रथम नोबेल पारितोषिक मिळाले. भारतातील प्रथम नोबेल पारितोषिक विजेत्या महिला मदर तेरेसा ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात घ्या. संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? आत्ताच आपण वरच्या प्रश्नामध्ये सांगितलं विद्यार्थी मित्रो, ती आळंदी येथे आहे. पुढचा प्रश्न, इंजेक्शन देण्यापूर्वी शरीरावर कोणता पदार्थ लावतात? विद्यार्थी मित्रो, स्पिरिट, त्याला आपण इथिल अल्कोहोल असंही म्हणतो, ते आपण शरीरावरती लावत असतो, जे की डिसइन्फेक्शनचं काम करतं. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मानवाने सर्वप्रथम कोणता धातू वापरला? तर विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम वापरण्यात आलेला धातू तांबे हा होय. तर प्लॅटिनम जगातील सर्वात महाग धातू, ही गोष्ट या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, फुल फॉर्म या घटकातून सी पी यूचे पूर्ण रूप म्हणजेच फुल फॉर्म काय आहे? तर कंट्रोल प्रोसेसिंग युनिट हे आपल्याला सी पी यूचे फुल फॉर्म पूर्ण रूप असलेले पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील शंभर टक्के साक्षर जिल्हा कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील शंभर टक्के साक्षर जिल्हा होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात संपूर्ण विद्युतीकरण झालेला प्रथम जिल्हा कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रो, सगळ्यात अगोदर लाईट कोणत्या जिल्ह्यात आली, ती पूर्णपणे पसरली म्हणजे सर्व जिल्ह्यात लाईट आपल्याला पाहायला मिळाली, तर तो वर्धा जिल्हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्राची भाग्यरेखा कोणत्या नदीस म्हणतात? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन कोयना करेक्ट उत्तर. दक्षिण भारताची गंगा, दक्षिण गंगा म्हणून गोदावरी नदी प्रसिद्ध आहे, हे आपण या अनुषंगाने लक्षात ठेवा. चित्रपटसृष्टीतील सर्वात मोठा पुरस्कार कोणता? विद्यार्थी मित्रो, जीवनगौरव हा चित्रपटसृष्टीतील सर्वात मोठा पुरस्कार, तर ज्ञानपीठ हा साहित्यातील मोठा पुरस्कार, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, जगप्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आपल्याला जगप्रसिद्ध लोणार सरोवर पाहायला मिळते. तसेच पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारतातील सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक जे आहे आंबोली हे महाराष्ट्रातील पाऊस पडणारं ठिकाण आहे, तर मोसिनराम हे भारतात सर्वात जास्त पाऊस पडणारं ठिकाण होय. तसेच विद्यार्थी मित्रो, जगात सगळ्यात जास्त पाऊस कोणत्या देशात पडतो असं जर प्रश्न विचारण्यात आला तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला ऐकायला चांगलं वाटेल की भारत हे त्याचं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, घटपर्णी कोणत्या गटातील वनस्पती आहे? विद्यार्थी मित्रो, घटपर्णी कीटक भक्षी गटातील वनस्पती आहे, ती कीटक खात असते, तिला कीटकचा टॅप ट्रॅप असतो, त्याप्रमाणे ती ट्रॅप करते व त्याला ग्रहण करते. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराचे किमान वय किती असावे, म्हणजे कमीत कमी वय किती असल्यानंतर आपल्याला निवडणूक लढवता येते, असा हा प्रश्न. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार पस्तीस वर्ष करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, गीतांजली हे काव्य कोणी लिहिले? तर विद्यार्थी मित्रो, ज्या काव्यासाठी रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पारितोषिक मिळाला तर गीतांजलीचे रचयिता रवींद्रनाथ टागोर हे होय. लोकमान्य टिळक यांनी गीतारहस्य तर विनोबा भावेंनी गीताई नावाचा ग्रंथ लिहिला, ही गोष्ट या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, अर्थशास्त्र या विषयाचे जनक कोण? तर ॲडम स्मिथ हे अर्थशास्त्र या विषयाचे जनक होय. तर भारतातील प्रसिद्ध अर्थतज्ञ अमर्त्य सेन ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की फुल फॉर्म या घटकातील आहे, पी ओ पी, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये ॲब्रिव्हिएशनमध्ये पॉप असं म्हणतो. पॉपचे पूर्ण रूप काय आहे? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक प्लास्टर ऑफ पॅरिस हे पॉपचे पूर्ण रूप होय. तर प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे विद्यार्थी मित्रो ज्याच्या आपण मूर्त्या बनवत असतो अशा प्रकारची माती असं आपल्याला म्हणता येईल. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? म्हणजे एखादी मोठी ग्रामपंचायत असेल तर जास्तीत जास्त किती सदस्यांची ती असते? तर विद्यार्थी मित्रो, सतरा सदस्य आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळतात आणि सदस्यांची संख्या जर सेवन्टीन प्लस झाली तर विद्यार्थी मित्रो ती नगरपंचायत होते, जिला आपण छोटं शहर असंही म्हणूया. तर नगरपंचायत आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेचे प्रमुख कोण असतात? विद्यार्थी मित्रो, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर ज्यांना आपण सी ई ओ असं म्हणतो ते जिल्हा परिषदेचे प्रमुख असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? विद्यार्थी मित्रो, पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन होय. तर सव्वीस जानेवारी हा विद्यार्थी मित्रो प्रजासत्ताक दिन म्हणजेच रिपब्लिक डे, ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. तसेच पाकिस्तान निर्मिती दिन चौदा ऑगस्ट, तर सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, ही गोष्ट या अनुषंगाने लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? तर विद्यार्थी मित्रो, आर्यभट्ट हा भारताचा प्रथम उपग्रह आहे जो की एकोणीसशे पंच्याहत्तरला लॉन्च करण्यात आला, सोडण्यात आला. विद्यार्थी मित्रो, हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकोणीसशे पंच्याहत्तर त्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, मृत्युंजय ही कादंबरी कोणी लिहिली? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार शिवाजी सावंत करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आपले राष्ट्रीय फळ कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रो, आंबा हे आपले राष्ट्रीय फळ आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, आंबा हा आपला राज्यवृक्ष आहे, म्हणजेच महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आंबा आहे. आणि भारताचा राज्यवृक्ष राष्ट्रीय वृक्ष कोणता असं जर विचारलं त्याचं उत्तर आपला वृक्ष वट पाहता येतो, म्हणजेच वड जे वडाचं जे झाड आहे ते राष्ट्रीय वृक्ष व आंबा महाराष्ट्राचा वृक्ष, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के असते? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन ते एकवीस टक्के असते. नायट्रोजनचे अठ्ठ्याहत्तर टक्के, तर राहिलेले जे वायू असतात विद्यार्थी मित्रो ते एक टक्का आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर कोणत्या देशात आहे? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन नेपाळ या देशामध्ये आपल्याला माउंट एव्हरेस्ट हे सगळ्यात उंच शिखर पाहायला मिळते. तर भारतातील के टू हे सर्वात उंच शिखर, ही गोष्ट या अनुषंगाने लक्षात ठेवावी. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. जगात सर्वात वेगवान होणारे वाढणारे म्हणजेच वाढ होणारे जगात सर्वात वेगाने वाढणारे झाड कोणते? तर विद्यार्थी मित्रो, बांबू हे जगात सर्वात वाढणारे झाड आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, हे एक प्रकारचं गवत, ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, रेगूर मृदा कोणत्या नावाने ओळखली जाते? तर विद्यार्थी मित्रो, रेगूर मृदेला आपण काळी माती असंही म्हणतो, ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? म्हणजेच केंद्रीय गृहमंत्री कोण असा हा प्रश्न. अमित शहा करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, सार्वजनिक शिवजयंती व गुण गणेशोत्सव कोणी सुरू केला? तर विद्यार्थी मित्रो, याचं करेक्ट उत्तर आहे लोकमान्य टिळक, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. तर सर्वप्रथम शिवाजी महाराजांची समाधी शोधून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणारे महात्मा फुले, ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. सर्वप्रथम ही बाब आपण लक्षात ठेवा. चला पुढे. पुढचा प्रश्न, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तर विद्यार्थी मित्रो, भारताचे दुसरे पंतप्रधान श्री लालबहादूर शास्त्री, करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? विद्यार्थी मित्रो, आपल्याला स्क्रीनवरती जे लिहिलेलं दिसतंय तर ते देवनागरी स्क्रिप्ट, देवनागरी लिपी होय, ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? तर विद्यार्थी मित्रो, मध्य प्रदेशातील महू या गावी त्यांचा जन्म झाला, म्हणजेच मध्य प्रदेश करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, दर मिनिटाला मानवी हृदय साधारणपणे किती वेळा धडाडते? तर विद्यार्थी मित्रो, ते बहात्तर वेळा धडाडते, म्हणजेच ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, मानवाच्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? तर विद्यार्थी मित्रो, स्टेपस नावाचं हाड आपल्या शरीरात सगळ्यात लहान आहे, जे की कानामध्ये असते, कानाचे हाड होय. पुढचा प्रश्न, माणसाच्या आयुष्यामध्ये एकूण किती दात येतात? तर विद्यार्थी मित्रो, माणसाला एकूण बावन्न दात येतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. लहानपणी किशोरवयीन जे मुलं असतात त्यांना विद्यार्थी मित्रो बालपणापासून किशोरवयापर्यंत वीस दात आलेले आपल्याला पाहायला भेटतात. तर अडल्टला बत्तीस दात म्हणजेच वीस प्लस बत्तीस हे बावन्न होतात, म्हणजेच आयुष्यभरात आपल्याला बावन्न दात येतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, मानवी रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर विद्यार्थी मित्रो, ह्याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन एक लँडस्टीनर. तर विद्यार्थी मित्रो, या प्रकारे आपण प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर डोळे पिवळे झाल्यास डॉक्टर कोणता आजार झाल्याचे सांगतात? म्हणजेच डोळे पिवळे होणे हे कोणत्या आजाराचं चिन्ह आहे असा हा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रो, कावीळ त्याचं करेक्ट उत्तर होय. कावीळमध्ये दोन प्रकार असतात विद्यार्थी मित्रो, कावीळ हिपॅटायटिस ए, हिपॅटायटिस बी. तर विद्यार्थी मित्रो, दोन पॉप्युलर प्रकार व पूर्ण जगभरात त्याचे पाच प्रकार आहेत, hepatitis A, B, C, D आणि ई. त्याप्रमाणे आपण ते लक्षात ठेवावे. आपल्याला फक्त दोनच कावीळची गरज आहे विद्यार्थी मित्रो, कारण आशियामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात पिवळा कावीळ आणि पांढरा कावीळ आढळतो. तर पिवळा कावीळ ज्याला आपण हिपे हिपॅटायटिस ए म्हणतो आणि पांढरा कावीळ विद्यार्थी मित्रो हिपॅटायटिस बी. पिवळा कावीळ पंधरा ते वीस दिवसापर्यंत आपल्या शरीरात राहतो, तर पांढरा कावीळ विद्यार्थी मित्रो दोन ते तीन वर्ष किंवा काही पेशंटमध्ये तो आपल्याला आयुष्यभरासाठी राहिलेला पाहायला मिळतो, ही बाब आपण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, मलेरिया हा आजार कोणता प्राणी चावल्यामुळे होतो? तर विद्यार्थी मित्रो मलेरिया आपल्याला माहीत आहे, तर तो डास चावल्यामुळे होतो, म्हणजे डासाद्वारे मलेरियाचं प्रसारण होतं. पुढचा प्रश्न, केमोथेरपी ही उपचार पद्धती कोणत्या आजारात उपयुक्त आहे करतात? तर विद्यार्थी मित्रो कर्करोग, ज्याला आपण मराठीत म्हणतो कॅन्सर, यामध्ये आपण केरो केमोथेरपी करून कर्करोग कर्करोग नाहीसा करू शकतो, नष्ट करू शकतो. पुढचा प्रश्न, मंगळ ग्रहास किती उपग्रह आहेत? विद्यार्थी मित्रो आपल्याला जसा एक चंद्र आहे तसे मंगळाला आपल्याला दोन चंद्र असलेले पाहायला भेटतात, म्हणजे ते त्याचे उपग्रह होय. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? विद्यार्थी मित्रो गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. जवळपास तेराशे पृथ्वी आपल्याला गुरुमध्ये सामावलेले पाहायला मिळतात, ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, गांधी पर्व केव्हा सुरू झाले? तर विद्यार्थी मित्रो ऑप्शन दोन एकोणीसशे वीस नंतर गांधी पर्व आपल्याला सुरू झालेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, जमिनीवर व पाण्यात दोन्हीकडे राहू शकणाऱ्या प्राण्यास काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रो जे जमिनीवर व वर म्हणजेच पाण्यामध्ये राहतात त्यांना आपण उभयचर म्हणतो. फक्त जमिनीवर राहणारे भूचर असतात. तर विद्यार्थी मित्रो पाण्यात राहणारे जलचर, म्हणजेच जमिनीवर व पाण्यात राहणारे हे मिळून उभयचर बनतात, जसं की बेडूक. पुढचा प्र प्रश्न विद्यार्थी मित्रो, उडता येणारा सस्तन प्राणी कोणता? तर विद्यार्थी मित्रो याचं करेक्ट उत्तर आहे वटवाघूळ. त्यानंतर पुढचा प्रश्न, आमदार पदासाठी उमेदवाराचे किमान वय किती असायला पाहिजे? तर विद्यार्थी मित्रो त्यांचे किमान वय पंचवीस असायला पाहिजे. तर आमदार व खासदार दोघांसाठी पंचवीस वयाची मर्यादा आहे, किमान मर्यादा. त्यानंतर विद्यार्थी मित्रो पस पस्तीस वर्ष आपण आताच वरच्या प्रश्नामध्ये पाहिले, तर राष्ट्रपती पदासाठी कमीत कमी पस्तीस वर्ष वय असेल तरच आपल्याला उमेदवारी मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो पुढचा प्रश्न, पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतो? तर ऑप्शन एक उपविभागीय अधिकारी, करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याला वाळवंटातील जहाज असे म्हणतात? तर उंट या प्राण्याला वाळवंटातील जहाज म्हणतात. एकदम लहान असणारे डोळे, पसरट असणारे पाय तसेच उंच असणारे पाय यामुळे त्याचे संरक्षण आपल्याला वाळवंटात झालेले पाहायला भेटते व सहजपणे तो लोकांना वाहून नेऊ शकतो, म्हणूनच उ तो वाळवंटातील जहाज होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाण्याची बँक स्थापन करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाण्याची बँक पाहायला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न, फक्त वनस्पती जन्य पदार्थावर जीवन जगणाऱ्या प्राण्यास काय म्हणतात? म्हणजे फक्त मा फक्त वनस्पतीच खाणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो शाकाहारी, शाखा म्हणजेच फांदी, तर फांदी किंवा पानं त्या प्रकारे अन्न खाणारे जे असतात शाकाहारी आपण त्यांना म्हणत असतो. मांसाहारी म्हणजे फक्त मांस खाणारे, तर मांस आणि शाकाहारी पदार्थ खाणारे म्हणजे मिश्र आहारी आपल्याला दोन्ही खायला खात असलेले पाहायला भेटतात. पुढचा प्रश्न, महासंगणकाचा वेग कोणत्या परिणामामध्ये मोजतात? तर विद्यार्थी मित्रो, नॅनोसेकंद करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतीय बनावटीचा पहिला महासंगणक ज्याला आपण सुपर कम्प्युटर असं म्हणतो तो कुणी बनवला, कोण तो कोणता, म्हणजे त्याचं नाव सांगायचं विद्यार्थी मित्रो. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन परम एट थाउजंड म्हणजेच परम आठ हजार, फक्त इथं परम नाव दिलेलं आहे. तर परम हा आपला महासंगणक होय जो पूर्णपणे भारतीय बनावटीचा आहे. पुढचा प्रश्न, पाठीच्या कण्यात एकूण किती मणके असतात? तर विद्यार्थी मित्रो, तेहतीस मणके आपल्याला पाठीच्या कण्यामध्ये पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, भारताचे तिन्ही सैन्यदलाचे प्रमुख कोण असतात? तर विद्यार्थी मित्रो, राष्ट्रपती हे तिन्ही सैन्यदलाचे प्रमुख असतात. त्यानंतर हावडा ब्रिज कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रो, हावडा ब्रिज हा कलकत्त्याला स्थित असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या रोगाचे लसीकरण भारतात सहामाही होते? विद्यार्थी मित्रो, या रविवारीच आपण या लसीकरणाला सामोरं गेलो आहोत, पोलिओ. तर दर सहा सहा महिन्याला पोलिओचं लसीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या खेळाडूस उडणपरी हे शीर्षक हे नाव देण्यात आलं आहे? विद्यार्थी मित्रो, पी टी उषा करेक्ट उत्तर होय. तर पी टी उषाचे पूर्ण नाव काय असाही प्रश्न येऊ शकतो विद्यार्थी मित्रो. तर पिल्लू आटकंडी टेका परवील उषा असं त्यांचं पूर्ण नाव आहे. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात घ्यावी. पुढचा प्रश्न, लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? विद्यार्थी मित्रो, उत्तर प्रदेश हे करेक्ट उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, बुर्ज खलिफा ही इमारत कोठे स्थित आहे, कोणत्या देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रो, दुबई करेक्ट उत्तर होय. सार्वजनिक सत्य धर्म हे पुस्तक कोणी लिहिले? तर विद्यार्थी मित्रो, ज्यांनी शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक लिहिले म्हणजेच महात्मा फुले करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? तर विद्यार्थी मित्रो, आठ मिनिटे आणि वीस सेकंद आपल्याला सूर्यप्रकाश आपल्यापर्यंत पोहोचण्यास लागतात सूर्यापासून निघाल्यानंतर. पुढचा प्रश्न, भारताचे नामधारी प्रमुख कोण असतात? तर विद्यार्थी मित्रो, भारतासारख्या देशामध्ये राष्ट्रपती हे पद नामधारी आहे, तर प्रमुख कार्यकारी जे अध्यक्ष असतात ते पंतप्रधान असतात, म्हणजे मॅक्झिमम अधिकार पंतप्रधानाला असतात, तर राष्ट्रपतीला आपल्याला कमी अधिकार असलेले पाहायला भेटतात, म्हणजे नामधारी प्रमुख राष्ट्रपती हे होय. पुढचा प्रश्न, कांदा चिरताना कोणता वायू बाहेर पडून डोळ्याला पाणी येते? तर विद्यार्थी मित्र, त्याचं उत्तर ऑप्शन एक अमोनिया हे होय. पुढचा प्रश्न, मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात? विद्यार्थी मित्रो, याचं उत्तर सेहेचाळीस आहे आणि जोड्या किती असतात असं जर विचारलं तर त्याचं उत्तर तेवीस येतं. ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतचा सचिव कोण असतो? तर विद्यार्थी मित्रो, ग्रामपंचायतचा सचिव हा ग्रामसेवक, ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. नवीन आर्थिक वर्ष केव्हा सुरू होते? विद्यार्थी मित्रो, ते आपल्याला एक एप्रिलला सुरू झालेले पाहायला भेटते. तर आर्थिक वर्ष केव्हा संपते असा जर प्रश्न आला तर त्याला आपण थर्टी फर्स्ट मार्च म्हणजेच मार्च एंडिंग ज्याला म्हणत असतो. तर एकतीस मार्च हा शेवटचा दिवस आर्थिक वर्षातला व एक एप्रिल हा पहिला दिवस, ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, पी एच सीचे पूर्ण रूप काय? प्रायमरी हेल्थ सेंटर म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्र हे पी एच सीचे पूर्ण रूप होय. पुढचा प्रश्न, विधानसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर विद्यार्थी मित्रो, विधानसभा हे राज्यपाल विसर्जित करण्याचा अधिकार ठेवतात.
पुढचा प्रश्न, भारतात विधानसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहेत? तर विद्यार्थी मित्रो, भारतात सगळ्यात जास्त आमदार कोणत्या राज्यात आहेत असा हा प्रश्न. उत्तर प्रदेश चारशे तीन आमदार आपल्याला असलेले पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक पुणे हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कोठार म्हणतात? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार जेथे पहिली पाण्याची बँक सुरू झाली सोलापूर हे ज्वारीचे कोठार तसेच चादरींचा जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. पुढचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील हे नाव कोणत्या घटकाशी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रो, मराठा आरक्षण या घटकाशी ते निगडीत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, भारताची आर्थिक राजधानी कोणती? विद्यार्थी मित्रो, जी महाराष्ट्राची राजधानी आहे ती भारताची आर्थिक राजधानी म्हणजेच मुंबई ही बाब आपण लक्षात ठेवावी. रश अर्थशास्त्रात नोबेल अर्थशास्त्र विषयाचे नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय कोण कोण होते? तर विद्यार्थी मित्रो, अमर्त्य सेन करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, ब्राह्मणाचे कसब हे पुस्तक कोणी लिहिले? विद्यार्थी मित्रो, ज्यांनी शेतकऱ्यांचा असूड सार्वजनिक <clears throat> धर्म हे पुस्तक लिहिले त्यांनीच महात्मा फुले ब्राह्मणाचे कसबचे रचनाकार होय. पुढचा प्रश्न, बालिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? विद्यार्थी मित्रो, सावित्रीबाई फुले त्यांच्या नावाचं जे विद्यापीठ आपल्याला पुण्यात स्थित पाहायला मिळतं तर त्यांचा जन्मदिन तीन जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, जनगणना दर किती वर्षांनी होते? तर विद्यार्थी मित्रो, जनगणना दर किती वर्षांनी होते याचा अर्थ माणसाची जनगणना आहे तर ती दर दहा वर्षांनी होते व प्राण्यांची जनगणना विद्यार्थी मित्रो आपल्याला दर पाच वर्षांनी झालेले पाहायला भेटते, ज्याला आपण पशुधन असं म्हणतो. पशुधन जनगणना ही पाच वर्षांनी होते तर मानव जनगणना दहा वर्षांनी होते, ही बाब आपण लक्षात ठेवावी. विद्यार्थी मित्रो, आजच्या प्रश्नावलीमधला शेवटचा प्रश्न, आपल्या सूर्यमालेतील उष्ण ग्रह कोणता? तर याचं उत्तर शुक्र हे होय. या प्रकारे विद्यार्थी मित्रो प्रश्नमालिका संपते. लवकरच भेटूया पुढच्या प्रश्नमालिकेत, तोपर्यंत धन्यवाद.